जय महाराष्ट्र, मी Marathi manus pradip. पुण्यातलं जे प्रकरण घडलं, त्या पोराने ज्या ब- दोन तरुणांना, त्या एका तरुणीला आणि एका तरुणाला उडवलं, त्या सगळ्या प्रकरणाचा आपण पाच सहा दिवस सगळीकडे ते त्याच बातम्या, अ, तीच त्या त्या अगरवालची नावं, ते सगळं पोलिसांच्या पत्रकार परिषदांत सगळ्या सगळ्या गोष्टी पाहतोय. ते प्रकरण मला असं वाटतं देशातल्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचलं, प्रत्येकाला कळालं की नक्की पुण्यामध्ये काय नक्की घडलं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, फार महत्त्वाची गोष्ट मी बोलणार आहे. मी जे तुम्हाला सांगितलंय ना की या प्रकरणाचे खरे सूत्रधार नक्की कोण आहेत, त्या या सगळ्या गोष्टी विषयी मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सगळं सांगणार आहे. पण थोडंसं या प्रकरणाकडे थोडं हळूहळू जाऊया. झालं असं की त्या, अ, पोराच्या, अ, तो ब-, पैसेवाला पोरगा, पैसेवाला असल्यामुळं त्यानं त्या कुठली गाडी घेतली, पहिला बारमध्ये गेला, त्या पबमध्ये गेला, तिथं दारू पिला, अठ्ठेचाळीस हजार रुपये त्याने उडवले. आता ते असोच त्यांच्या वैयक्तिक असतील, पण त्या दारू पिल्याच्या नंतर त्याने एका गाडीमध्ये बसून दोनशे अडीचशेच्या काय स्पीडला असताना दोन, एका तरुणीला आणि एका तरुणाला त्यानं उडवलं आणि त्यां ते लोक जागीच ठार झाले. ही घटना त्यावेळेला घडली. ती घटना घडल्यानंतर आपण त्या सगळ्या व्हिडिओमध्ये किंवा त्या सगळ्या गोष्टीमध्ये पाहिलं की त्या गाडीतून आजूबाजूच्या लोकांनी त्यांना बाहेर काढलं. बाहेर काढल्यानंतर त्यांना मारलं. मारल्यानंतर पोलिसांच्या जेव्हा ताब्यामध्ये या सगळ्या गोष्टी गेल्या किंवा किंवा ती गाडी तिथं ठोकले, त्या पोराने एखादा दोन लोकांचा जीव घेतलाय, त्या गाडीत जे कोणी असतील ते, ही बातमी जेव्हा त्या पोराच्या बापाला समजते, आता ही कुणी सांगितली, त्याने फोन करून सांगितली की दुसरं अजून कोण होतं की त्यांच्या आजूबाजूचं कोण होतं हे आपल्याला अद्याप तरी माहिती नाही आहे. पण ही जेव्हा बातमी त्याच्या बापाला समजली, त्याच्या बापाने या सगळ्या गोष्टी दाबण्यासाठी कोणाकोणाला फोन केले याच्यावरती प्रश्नचिन्ह उभं आहे. कारण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक दारू पिलेलं पोरगं, त्याचं लायसन नाही, त्याला कुठली गोष्ट माहीत नाही आणि ते जरा त्याच्या आईला त्या थोबड्याकडे बघून त्याला येडच वाटतंय. या सगळ्या गोष्टी असताना त्या पोराला वाचवण्यासाठी त्याचा बाप धडपड करू लागतो. धड मी आता तुम्हाला हे सगळं व्यवस्थित जरा सांगतो, तुम्ही नीट ऐका काय काय झालं, कसं कसं झालं. या सगळ्या गोष्टी होत असताना त्या बापाने पोलिसांना फोन केलेला नसणार. अचानक डायरेक्ट एखादी गोष्ट पोलिसांपर्यंत गेली किंवा पुण्याच्या सी पीपर्यंत गेली तरी ते एवढी मोठी जबाबदारी घेणार नाहीत, कारण त्यांना पुढच्या सगळ्या परिणामांची जाणीव माहिती आहे. त्यामुळे त्याने त्या बापाने त्याच्या नक्की कुठल्या कुठल्या राजकारण्यांना फोन केले, कोण कोण तिथं उपस्थित राहिलं, कोणी कोणी, अ, त्या बापाने ज-, कुठल्या राजकारण्यांना फोन केल्यानंतर पोलिसांवरती खाली दबाव टाकला किंवा पोलिसांना सांगण्यात आलं की हे प्रकरण दाबा, हे प्रकरण निपटवून टाका. या सगळ्या गोष्टी होत असताना एका बाजूला सोशल मीडिया आणि माध्यमं सगळी जोर धरू लागली. ही बातमी हळूहळू वर येऊ लागली, ही बातमी पसरू लागली, या बातमीवरती अनेक जण राग व्यक्त करू लागले. या सगळ्या गोष्टी होत असताना पोलिसांनी, अ, त्यांना त्या पोराला काय कुठं त्या, अ, कस्टडीमध्ये नेलं, तिथं पिझ्झा आणि बर्गर आणून देण्याचं काम असं लोकं म्हणतात की एका आमदाराने केलं. तो आमदार, त्याचं नाव मी घेत नाहीये, पण तो आमदार त्या आमदाराला कोणीतरी सूचना दिल्या असतील ना, किंवा त्या आमदारानं ह्या बिल्डरचं पोरगं आहे, चला आपले आपण ह्याच्या मदतीला गेलं पाहिजे, हे प्रकरण दाबलं पाहिजे, त्याला आपल्याला त्यातून काय पैसे मिळत आहेत का, या अशा तर गोष्टी तिथं रंगल्या नसतील ना. कारण तो आमदार जर तिथपर्यंत पोहोचतो, या सगळ्या प्रकरणावर तो पांघरून घालण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा आपल्याला समजतं की पैसा, सत्ता या सगळ्या गोष्टी या सगळ्या गोष्टींना बदलू शकतात. पोलिसांनी जे काही केलं हे पोलिसांनी स्वतःच्या मनाने नाही केलं. पोलिसांना सांगणारं, पोलिसांना आदेश देणारं कोणीतरी सत्तेतलं आहे, एवढं मात्र मी ठामपणे तुम्हाला सरळ आणि बेधडक सांगू शकतो. कोण आहे काय आहे ते तुम्हाला सांगण्याची गरज नसावी मला असं वाटतंय. जर याच्यावर प्रश्नचिन्ह आहे, आपण काय मी शंभर टक्के तुम्हाला खरं सांगत नाही, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पोलीस स्वतःच्या मनाने कुठली गोष्ट करणार नाहीत. पोलिसांना कोणीतरी सांगितल्याशिवाय, पोलिसांना या प्रकरणावरच सगळे धागेदोरे दिल्याशिवाय पोलीस या सगळ्या गोष्टीला स्वतःच्या अंगावर खेचून घेणार नाहीत, कारण त्यांना माहिती आहे कायदे आणि या पुढच्या परिणामांची जाणीव काय आहे ती. त्याच्यामुळे पोलिसांनी हे केलं नाही. त्याच्या बापाने जेव्हा कुठल्या तरी राजकारण्याला फोन केला असणार, त्या राजकारण्याने खाली पोलिसांवर ते पोलिसांना आदेश दिले असणार की बाबा हे प्रकरण काहीतरी मिटवून टाका. मग पोलिसांनी कुठेतरी खोटा एफ आय आर किंवा काहीतरी असं चुकीची बाब त्या न्यायालयामध्ये जाऊन, आता त्या न्यायालयामध्ये जो कोण न्यायालय असेल तो नक्की खरोखर त्यांना तो त्या पदाच्या लायकीचा होता की नाही मला हे समजत नाही. कारण दोन जीवांना मारल्यानंतर निबंध लिहिण्याची शिक्षा कुठला न्यायालय देतो याच्यावरती साला प्रश्नचिन्ह उभं आहे माझं तर. कारण असले जर न्यायालय तो दोनशे तीनशे पानांचे किंवा त्या शब्दांचे निबंध देणारे असतील तर आम्ही शाळेत मग निबंध लिहिले ते काय वाईट होते. असं जर कोणालाही मारायचं आणि निबंध ही जर शिक्षा असेल तर मला असं वाटतं की किड्या मुंग्यांसारखी माणसं मरतील. कोणी काहीही करू शकतो, कुठल्याही थराला जाऊ शकतो. कारण जर असली ढिसाळ घाणेरडी व्यवस्था आपल्या जर देशात राज्यामध्ये असेल तर मग या सगळ्या गोष्टींमध्ये भरडला जाईल तो फक्त सामान्य माणूस. तिथं न्यायालयामध्ये हे प्रकरण गेल्यानंतर न्यायालयाने त्याला जामीन दिला. जामीन दिल्या पंधरा तासांच्या आतमध्ये जामीन मिळाला. जामीन मिळाल्यानंतर त्या सगळ्या एफ आय आरची माहिती पोलिसांनी त्या न्यायालयाला दिली असेल ना, म्हणजे प्राथमिक माहिती न्यायालय कोणाकडून घेणार, पोलिसांकडून घेणार. मग पोलिसांनी हे जे सगळं नाट्य कुणाच्या तरी सांगण्यावरून रंगवायला सांगितलं होतं आणि ते रंगवलं होतं, या सगळ्या गोष्टी सोशल मीडियाने, बातम्यांनी, सगळ्यांनी सगळ्यांनी उघडं पाडलं, राग व्यक्त केला आणि सरकारला याच्यावरती कठोर पावलं उचलावी लागली. आता येऊया मुद्द्याकडे येऊया, महत्त्वाच्या मुद्द्याकडे येऊया. या पंधरा तासांमध्ये या पंधरा तासांमध्ये अनेक राजकारण्यांना या घटनेची माहिती होती, अनेक पोलिसांना या घटनेची माहिती होती, अनेक जणांना या घटनेची माहिती असताना देखील पंधरा तास चोवीस तास उलटल्यानंतर Devendra fadanvis राज्याचे गृहमंत्री म्हणून माध्यमांसमोर आले. याच वेळेला तिकडे पुण्याचे जे सी पी आहेत त्या सी पींनी देखील माध्यमांसमोर यायला सुरुवात केली. कधी? जेव्हा या सगळ्या गोष्टी पेटू लागल्या, जेव्हा या सगळ्या गो गोष्टींवरती आक्रोश लोक उठवायला लागली, प्रश्नचिन्ह उभं करायला लागली, त्यावेळेला हे सगळे बाहेर यायला लागले. आणि मग मग त्यांच्या त्या Vishal Agarwal मध्ये काहीतरी झालं असणार की बाबा तुझ्या नादापायी आमची सत्ता जायची, तुझ्या नादापायी साले आम्ही मरायचो, या असल्या सगळ्या भावनेतून किंवा स्वतःला वाचवण्यासाठी किंवा स्वतःची सत्तेला कुठली सगळे प्रश्नचिन्ह उभं करतायत, मग आता ह्या लोकांची तोंड बंद केली पाहिजेत. म्हणून फडणवीसांनी या सगळ्या गोष्टींवरती कठोर कारवाई करायला सांगितली. हे सगळं करत असताना या सगळ्या बातम्या, या सगळ्या घोळक्यामध्ये त्या बापानं त्या मुलाला पाठीशी घातलं घातलं त्या मुलाला पाठीशी, त्याचं नाव पुढे येऊ दिलं नाही, त्याला कुठे माध्यमांसमोर येऊ दिलं नाही. दोन तीन दिवसांना मग त्याला न्यायालयामध्ये हजर केलं गपचूपमध्ये का, आणि स्वतःला त्या पोलिसांच्या हवाले त्या बापानं करून दिलं. म्हणजे जो पोरगा हा भडवा कोणतरी दोन जणांची जीव घेतो, त्याला वाचवण्यासाठी तो बाप जर धडपड करत असेल तर तो बापही किती लायकीचा आहे हे आपल्याला लगेच समजून येतं. दुसरा एखादा असता तर साला पोराला तिथल्याच स्वतःच्या गाडीखाली चिरडून मग जेलमध्ये गेला असता. हे असले जर आमचे संस्कार आणि आमची जर ही सगळी असली लोकं असतील तर ही पोरं तरी काय करणार आहेत? ही पोरं हेच करणार आहेत, यांचं भविष्य असंच होणार आहे. आणि या असल्या घाणेरड्या लोकांना वाचवण्यासाठी जर हे पोलीस यंत्रणा पैशाच्या जोरावर फक्त किंवा ही न्यायव्यवस्था या सगळ्या गोष्टींना जर पाठीशी घालणार असेल तर मग मात्र कुठेतरी प्रश्नचिन्ह उभा राहतो या सगळ्या न्यायव्यवस्थेवर. हे सगळं झाल्यानंतर त्या अग्रवालच्या त्या त्या पोराच्या तो आज्या, त्याचा आजोबा, त्याच्या रा, छोटा राजन या अंडरवर्ल्डशी संबंध असताना अशा माणसांसाठी जर ही पोलीस व्यवस्था, जर इथले राजकारणी जर त्यांना पाठीशी घालत असतील तर आम्ही काय करतोय याचा जरा विचार करावा लागेल आम्हाला. आणि आम्ही कुणाला सत्तेमध्ये बसवतोय, कुणाला सत्तेमध्ये बसवतोय? म्हणजे पैशासाठी या त्या दोघांचं जर गेलं त्यांचं काय कुणाला घेणं देणं नाही, तिच्या आला ते मेले तिथंच संपलं त्यांचं आयुष्य, त्यांच्या घरादाराचं पुढं काय होईल ते त्यांचं त्यांना ठाऊक. पण या सगळ्या नराधमांना वाचवण्यासाठी ही सगळी लोकं वळवळ करतात हे पाहून थोडंसं मन सुन्न झालं, सुन्न झालं मन. कारण जर त्या ठिकाणी त्या ठिकाणी जर फडणवीसांची मुलगी असती किंवा त्या ठिकाणी दुसऱ्या कोणाची मुलगी असती, त्या पोलीस सीपीची असती, त्या न्यायालयाचा जो कोण तो न्यायाधीश होता त्याची पोरगी असती, तर मग मात्र तीनशे शब्दाचा निबंध लिहायला लावला असता का? हा प्रश्न आहे माझा तुम्हाला सर्वांना, प्रश्न आहे माझा गृहमंत्र्यांना, त्या पोलीस खात्याला, त्या न्यायालयाच्या न्यायाधीशाला. या सगळ्या गोष्टी होत असताना जर या सगळ्या गोष्टींवरती बोलणारं एकही माणूस जर कोणी नसेल किंवा या सगळ्या गोष्टी सत्य बाहेर सांगणारं जर समाजामध्ये कोणी नसेल आणि जे सांगतात त्यांना जर दाबलं जात असेल तर मग मात्र आपण फार चुकीच्या वाटेला चाललोय. येणाऱ्या काळामध्ये फार भीषण गोष्टींना सामोरं जावं लागेल. अशी जर न्यायव्यवस्था, पोलीस व्यवस्था या असले जर सगळे ठेवणार असू तर मग कशाला साले हे सगळं करायचं आणि कशाला सामान्यांनी तरी यांच्या जीवावरती, यांच्या पोलिसांवरती अवलंबून राहायचं आणि यांच्यावर विश्वास ठेवून सगळ्या गोष्टी करायच्या. हे सगळं होत असताना आता महत्वाच्या मुद्द्याकडे येऊया. महत्वाचा मुद्दा असा की त्या काल काही कधी त्या न्यायालयामध्ये एक माणूस त्यांच्यासोबत गेला होता. त्या न्यायालयामध्ये जेव्हा सुनावणी झाली पत्रकारांसोबत, ती अनेकांनी त्या बातम्या देखील प्रसारित केल्या. त्याची ऑडिओ क्लिप आली नाही पण ती बातमी फार महत्वाची होती म्हणून मी या विषयाला हात घातला. सगळ्यात महत्वाचं म्हणजे तो माणूस अरेरावी करत काय बोलत होता की मी जर एक फोन मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना लावला तर या सगळ्या मॅटरचा निपटारा होईल, हे सगळं मिटून जाईल. मग एक माझ्या मनात प्रश्न आहे, एक असा प्रश्न आहे की या सगळ्या प्रकरणाच्या मागे किंवा हे प्रकरण दाबण्यामध्ये मुख्यमंत्र्यांचा आणि उपमुख्यमंत्र्यांचा तर हात नाही ना? कारण पोलिसांना कोणीतरी मोठ्या बड्या माणसानं सूचना दिल्याशिवाय या सगळ्या गोष्टी होणार नाहीत. जर हे असं जर का असेल जर का असं असेल तर मग मात्र उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांवरती पहिली कठोर कारवाई केली पाहिजे. पहिली कठोर कारवाई यांच्यावर केली पाहिजे जर हे सत्य असेल तर. जर हे सत्य नसेल तर तो माणूस कसं काय बोलतो की आम्ही मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना फोन केला, म्हणजे याच्या आधी कुठे फोन गेले असणार, शंभर टक्के गेले असणार. कारण तेव्हा चोवीस तासानंतर Devendra fadanvis जेव्हा हे सगळं पेटायला लागतं, सगळे लोक राग व्यक्त करतात, तेव्हा तुम्ही समाज माध्यमांसमोर येता आणि मग सगळ्या गोष्टी सांगता की याच्यावर कारवाई करा, पिझ्झा कोणी आणून दिला त्याच्यावर कारवाई करा, न्यायालय मला बालिश वाटतंय, असले प्रश्न त्या क्षणी दोन ते तीन तासामध्ये का नाही पडले तुम्हाला? याचा अर्थ तुम्ही या सगळ्या गोष्टी मिटवण्यासाठी हे सगळे कोण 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 हे सगळे धडपडत होते ना, पण जेव्हा मिटवू शकले नाहीत आणि जेव्हा या सगळ्या गोष्टी बाहेर आल्या तेव्हा मात्र मग हात टेकून बाबा Vishal Agarwal तुला अटक करावी लागेल आणि तुला आता अटक व्हावं लागेल, अशा काहीशा चर्चा झाल्यात का तुमच्या? कारण असं जर असेल तर मग अगदी निवडणूक तोंडावाले तुम्हाला राज्याच्या राजकारणातून कायमचं कायमचं संपवण्यासाठी ही जनता सगळी उभी आहे, सगळी जनता उभी आहे. मी नरेंद्र मोदींना किंवा मी हिंदुत्ववादी विचारांच्या पक्षांना पाठिंबा देणारा माणूस आहे, पण अशा काही मानवतेला काळीमा फासणाऱ्या गोष्टी होणार असतील ना तर हिंदू असो नाही तर मुस्लिम असो नाही तर कोणी असो, या सगळ्यांना संपवून टाका, इथल्या इथं त्यांचं शून्य करून टाका त्यांना. त्याशिवाय येणाऱ्या काळामध्ये न्याय आपल्याला सर्वांना मिळणार नाही, कारण या सगळ्या घटनेच्या मागं कोणीतरी मोठा माणूस असल्याशिवाय ही घटना दाबण्याचा प्रयत्न झाला नसेल. असं कोणी आमदार कामदाराच्यासाठी पोलीस नाही या सगळ्या गोष्टी मोठ्या करू शकत, कारण आज सोशल मीडियामुळे सगळीकडे या गोष्टी पसरतात. याच्यासाठी कोणतरी मोठा माणूस असणार, शंभर टक्के असणार. आणि दुसरा शेवटचा प्रश्न विचारतो आणि व्हिडिओ थांबवतो. आता त्या बापाला नक्की जन्मठेप होणार, त्या पोराला जन्मठेप होणार की दोन ते तीन महिन्यामध्ये प्रकरण निवाळल्यानंतर या सगळ्यांना सुटका केली जाणार, हे देखील पाहणं फार महत्वाचं आहे. हे पाहणं फार महत्वाचं आहे. याच्यावर कटाक्षानं समाजातील अनेक लोकांनी लक्ष ठेवायला पाहिजे की नक्की पुढं काय होतंय, आणि जर असं होत असेल तर मग मात्र कुठेतरी प्रश्नचिन्ह मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांवरती लटकताना आपल्याला दिसतंय. मी सांगत नाही की त्यांनीच या सगळ्या गोष्टी केल्या, पण काही प्रश्न हे सगळे उपस्थित होत आहेत आणि हे प्रश्न तुमच्याकडे बोर्ड दाखवत आहेत, त्याच्यामुळे हा प्रश्न मला पडलाय की या सगळ्याच्या मागं कोण नक्की आहे. तुम्हाला काय वाटतं या सगळ्या प्रकरणाबद्दल मला आवर्जून कळवा. आणि तुम्ही ही सगळी व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं सर्वांचे आभार. आणि समाजामध्ये काहीतरी जागृती करण्यासाठी आणि या राज्याला चांगली सुव्यवस्था आणि चांगल्या सगळ्या गोष्टी मिळवून देण्यासाठी एक असा खंबीर नेतृत्वाचा माणूस असावा आणि असला पाहिजे. याशिवाय या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं सुद्धा सारख्या सरळ होणार नाही. तुम्हाला काय वाटतं या सगळ्या गोष्टीबद्दल मला आवर्जून कमेंटमध्ये कळवा. भेटू पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत. तुर्तास धन्यवाद.